27ला 7 राज्य आहेत, 28ला 9 राज्य आहेत, त्रिपुरा, मेघालय, नागालँड, मिझोराम, छत्तीसगड, 29ला 8 राज्य आहेत. या देशाचं जे स्वरूप आहे ते प्रत्येक राज्याच्या भाषा वेगळ्या आहेत, संस्कृती वेगळी आहे. प्रत्येक आपला देशच मुळात हा संघराज्य आहे आणि त्यामुळं वन नेशन वन इलेक्शन करून या देशामध्ये शेवटी अमेरिकेसारखी राष्ट्राध्यक्ष पद्धत आणणं हा याचा डाव आहे असं माझं मत आहे. आणि घटना बदलण्याचा जो प्रकार ज्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला, तोच प्रकार त्याच मार्गाने आता पुन्हा भारतीय जनता पक्ष चाललाय. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे राष्ट्राध्यक्ष पद्धतीचं पहिलं पाऊल आहे असं माझं मत आहे. आणि राष्ट्राध्यक्ष पद्धत करून ही पंतप्रधान आणि डेमोक्रॅटिक सेटअप जो देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला आहे, तो डेमोक्रॅटिक सेटअप हा कसा समूळ मोडून काढायचा याचं हे पहिलं पाऊल आहे. आता वेगवेगळ्या राज्यांच्या मुदती वेगवेगळ्या पद्धतीनं संपतात, त्या त्यावेळी त्या राज्याच्या निवडणुका होतात. यांना टोजवर राहावं लागतं केंद्र सरकारला, म्हणून त्यांना ह्या सगळ्या राज्या राज्यांच्या निवडणुका ह्या आज अडचणीच्या वाटतात, म्हणून त्यांच्या डोक्यात ही वन नेशन वन इलेक्शन हे आहे. ज्या भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टाळलेल्या आहेत, ते वन नेशन वन इलेक्शनची भाषा बोलतात, हेच मुळात आश्चर्यकारक आहे. आणि दुसरा भाग आहे की उद्या काही राज्य बरखास्त करणं, काही राज्यांच्या आता समजा मी मगाशी सांगितलं तसं 28ला किंवा 27लाच मग निवडणुका घ्या, हां एकत्रित, म्हणजे तुम्हाला कळेल. आता झाली आहे लोकसभेची 24ला निवडणूक, 27ला लगेच घेऊन टाकू आपण. म्हणजे या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन, आता तुम्ही 29ला वन नेशन वन इलेक्शनची घोषणा करणार, डिलिमिटेशनचं काम भारतात आता होणार आहे. या सगळ्या गोंधळात आणखीन एक नवीन गोंधळ तयार करणं, अहो जो देश 7 स्टेजेसमध्ये, 7 टप्प्यामध्ये निवडणुका कंडक्ट करतो, त्यांना one nation one election conduct करणं शक्य आहे का? या देशात नक्षल भागातले प्रश्न वेगळे आहेत, आदिवासी भागातले प्रश्न वेगळे आहेत, डोंगरी भागात आपल्या मतपेट्या पोचायचे प्रश्न असतात. अशा असंख्य संकटं या यंत्रणेलाही तोंड द्यावी लागतात. त्यामुळं अशा मोठ्या घोषणा करणं म्हणजेच या देशाच्या घटनेतली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद केलेली आहे आणि या देशात लोकशाही कायम चिरंतन राहावी यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून जी फ्रेमवर्क तयार करायचं ठरलेलं केली आहे त्यांनी, ते डिस्ट्रॉय करण्याचं काम आता वन नेशन वन इलेक्शन नंतर प्रेसिडेन्शियल पद्धत जशी अमेरिकेला होती तशी करण्याचा हा मार्ग आहे असं माझं मत आहे.
1967 ते 1970 या काळात देखील राज्यात देशात विधानसभा किंवा लोकसभा असतील ह्या एकत्र निवडणुका झाल्या. त्यामुळे आताच विरोध का करतात? आज पण एक टीका सतत.
1970 आणि आज आपण 2024ला आहे. परिस्थिती देशातली बरीच बदललेली आहे आणि 70 साली एकत्रित निवडणुका झाल्या, त्यानंतर निवडणुका झाल्या, तरी या देशात कोणाचीच अट नाही. पण काही राज्यांच्या मुदतपूर्व तुम्ही निवडणुका रद्द करायच्या, त्या राज्यांनी निवडून आलेल्या राज्यांनी 5 वर्ष राज्य करायच्या ऐवजी त्यांचं कर्टेल करणं आणि काहींचं वाढवणं, असाच प्रकार तुम्हाला यात करावा लागणार आहे. त्यामुळं मला त्यावेळच्या निवडणुका एका दिवशी लोकसभेलाही मतदान व्हायचं आणि विधानसभेलाही व्हायचं. आता सातारला मध्ये पोटनिवडणूक झाली तर लोकसभा आणि विधानसभा एकत्रित झाली, त्यामुळं होऊ शकत नाही असं नाही. पण भारतीय जनता पक्ष आणि सत्तारूढ लोकांचा मार्ग मी तुम्हाला त्यांची दिशा काय सांगतोय, यांना अमेरिकेसारखी राष्ट्राध्यक्ष पद्धत आणायची आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणून वन नेशन वन इलेक्शन हा प्रकार सुरू केलेला आहे असं मला वाटतं.
सर, एक रिपोर्ट आलेला आहे की ज्यामध्ये भाजपच्याच नेत्यांना धास्ती वाटते की जवळपास त्यांचे 50च्या वरती जागा निवडून येणार नाही, असं एक पद्धतीची बातमी वृत्तपत्रात छापून आली. तुमची काय भूमिका आहे?
नाही, रिपोर्ट काय आहे मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीच्या तुतारीला प्रतिसाद मिळतोय तो बघितला तर त्या रिपोर्टमध्ये तथ्य आहे असं मला वाटतंय.
महाविकास आघाडीच्या सध्या बैठका चालू आहेत. जागा वाटपांचा अंतिम निर्णय कधीपर्यंत होईल आणि आपली वरिष्ठांची एकत्रित बैठक पार पडली.
मी आजही कुठेतरी वाचलं की काँग्रेसने एवढ्या घ्यायच्या, शिवसेनेने एवढ्या घ्यायच्या, आम्ही एवढ्या घ्यायच्या, असं कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. प्रत्येक जागेची मेरिटप्रमाणे आम्ही चर्चा करतोय. बातम्या बाहेर काहीही आल्या तरी विभागवाईज आम्ही चर्चा करतोय. आता परत उद्या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही तिघही एकत्रित बसणार आहोत. आज काँग्रेसच्या नेत्यांना मीरा भाईंदरला काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून ते आज त्यांनी नको म्हणून विनंती केली, त्यामुळे आता उद्या ती चर्चा होईल. पण आम्ही आत्तापर्यंत झालेल्या चर्चा अतिशय चांगल्या चालल्यात, पुढच्याही चर्चा उत्तम होतील असा मला विश्वास आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये पराभव झाल्यानंतर अजित पवारांनी खंत व्यक्त केली आहे की न सांगता लोकांची कामं केलेली योग्य नाही, लोकांना त्याची किंमत उरत नाही, अशा पद्धतीची खंत व्यक्त केली आहे. कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने अजित पवार यांनी मी बारामतीमध्ये काय विकास कामं केली यांचा पाढा वाचलेला होता, परंतु त्या विकास कामांचा लोकांना कोणताच प्रभाव पडत नाही अशी खंत व्यक्त केली त्यांनी.
नाही, मग पुढं काय?
त्यांनी खंत व्यक्त केली आहे जी मत
नाही, कामं करून पण त्यांना निवडणुकीत अपेक्षित यश मिळत नाही.
त्यांना हवं तसं यश मिळालं नाही, याच्यावर त्यांनी खंत व्यक्त केली.
ठीक आहे, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, त्याच्यावर मी बोलण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही.
सर, महाराष्ट्रामध्ये येणारा आणखी एक प्रकल्प जो नागपूरमध्ये खरं तर येणार होता, सोलर प्रकल्प, तो आता पुन्हा एकदा गुजरातकडे.
राज्य सरकारमधले शासनकर्ते आणि प्रशासनातले अधिकारी वर्ग हे कुणालाही मोकळं सोडत नाहीत. सगळ्यांना पिळून काढण्याशिवाय कशालाही परवानगी द्यायची नाही अशी आता पद्धत महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि त्यामुळं लोक येतात, वाट बघतात आणि मग दुसऱ्या राज्यात निघून जातात. आता तो जर प्रकल्प गुजरातमध्ये गेला असेल तर तो गेलाच, कारण आपल्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची गुजरातमध्ये जाणाऱ्या प्रकल्पाचा शर्ट धरून परत त्याला मागं ओढून आणायची ताकद नाही आहे.
ईश्वर बाळबुद्धींच्या रूपानं आणखी एक पुन्हा एक चेहरा अजित पवारांकडे असणार आपल्याकडे येतोय. अनेक असे चेहरे आणखी
ईश्वर बाळबुदे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या OBC सेलचे विभागाचे अनेक वर्ष अध्यक्ष होते. आमचा पक्ष ज्यावेळी दोन गटात विभागला त्यावेळी ईश्वर बाळबुदे काही कारणानं तिकडं राहिले, पण अलीकडं त्यांनी एक दोनदा भेटी घेऊन त्यांची इच्छा व्यक्त केली की तिकडं OBC घटकांना न्याय मिळतोय असं वाटत नाही आणि म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली की पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायची इच्छा आहे. शेवटी ते अनेक वर्ष जुने आमचे कार्यकर्ते होते, त्यांना आम्ही कोणतं मंत्रीपद, आमदारकी कधीच दिलेली नाही. त्यामुळं ते पक्षाचे पवार साहेबांच्याशी एकनिष्ठ असणारे नेते आहेत, ते परत येत आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करू.
सध्या राज्यात तिसऱ्या आघाडीचा
ते एकटेच येत नाहीत, त्यांच्याबरोबर बरीच लोक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातली OBC सेलमध्ये कार्यरत त्या बाजूला असणारे बरेच लोक आमच्या पक्षात येत आहेत.
सध्या राज्यात तिसऱ्या आघाडीच्या निर्मितीचा प्रयत्न जो आहे तो छोट्या छोट्या पक्षांकडनं केला जातो. त्यामध्ये बच्चू कडू असेल, संभाजीराजे असतील, राजरत्न आंबेडकर असतील, इतर काही पक्षातली लोक एकत्रित येतात. त्यात बच्चू कडूंनी त्यांची आज पुण्यात बैठक होते या सगळ्या पक्षांची. बच्चू कडू म्हणतात की सहजासहजी यंदा सत्ता, फुकटची सत्ता कोणाला मिळणार नाही, महायुतीला असू द्या किंवा महाविकास आघाडीला.
नाही, असं आहे की बच्चू कडू असोत किंवा कुणी असोत, त्यांनी महाविकास आघाडीत यावं असंच आमची त्यांना सूचना राहील. शेवटी भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विरोधी महाराष्ट्रामध्ये एक आघाडी आम्ही तयार केलेली आहे. त्याच्या मतामध्ये विभागणी करण्यासाठी काही लोक महाराष्ट्रात काही लोक उभी राहतात का हे बघायचा प्रयत्न करतायत. त्यांना साधन संपत्ती सगळ्या बॅकिंग द्यायची तयारी देखील आहे.
आणि त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टीला बच्चू कडू किंवा त्यांचे सहकारी बळी पडणार नाही तसा मला विश्वास आहे. बच्चू कडू आणि त्यांचे सर्व सहकारी हे आमच्याबरोबर येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. पण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होणार नाही याची काळजी बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी घेतील अशी अपेक्षा आहे. पण आता अलीकडे बाजारात सत्तेत बसणारी काही लोक आमची मतं कशी विभागली जातील यासाठी सर्व मार्गाचा अवलंब करण्याचा प्रयत्न करतायत. त्याची फिलर्सची आमच्याकडे माहिती आमच्याकडे येते आणि प्रत्येकाला पाहिजे ते देतो पण तू उभा राहा असं सांगण्याचा कार्यक्रम सध्या चालू झालेला आहे.
जरांगेंना आणि प्रकाश आंबेडकरांना देखील ते सोबत घेणार आहेत.
सोबत घेणार.
मला माहीत नाही, मी त्यांच्या तिसऱ्या आघाडीबद्दल नाही बोलत, पण मी माझं फिडिंग सांगतोय. तिसऱ्या आघाडी त्यांनी सगळ्यांनी विशेषतः बच्चू कडूंनी आमच्याबरोबर येणं हे आम्हाला त्यांची काही अडचण नाही. बाकीच्यांच्याबद्दल मला माहीत नाही त्यांची काय भूमिका आहे.
सर, हिंदी में एक ही सवाल है लास्ट में कि वन नेशन वन इलेक्शन के बारे में आपका क्या कहना है, आपकी पार्टी की क्या राय है?
वन नेशन वन इलेक्शन के जरिए भारतीय जनता पार्टी, केंद्र शासन भारत में जो अभी पिछले चुनाव देखे आप, तो 7 स्टेजेस में चुनाव करने पड़े. इसका मतलब जाहिर है कि एक दिन में चुनाव नहीं कर पाएंगे. 7 स्टेजेस में यानी 2 महीने चुनाव ही चल रहे थे देश में. तो one nation one election is not a easy idea first of all. Secondly, इसमें सबसे बड़ी बात है कि यूएसए में राष्ट्रपति प्रेसिडेंशियल व्यवस्था है. मुझे लगता है वन नेशन वन इलेक्शन के जरिए भाजपा इस देश में प्रेसिडेंशियल टाइप का रूल यानी प्रेसिडेंशियल टाइप की इलेक्शन जो अमेरिका में आज है वैसी सिस्टम भारत में निर्माण करने की कोशिश कर रहे हैं. डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी ने जो इस देश की घटना बनाई उस घटना से कुछ अलग करने की कोशिश अब भाजपा ने फिर एक बार शुरू की है.
Thank you sir. असं केलं गेलं.
एकदा पुढे जाऊन माघार घ्यायची बरोबर नाही, म्हणून मग मी गेलो पुढे, म्हटलं जाऊ दे आता झालायच आपल्याकडून.
वन नेशन वन इलेक्शन संदर्भामध्ये काल केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव आला आणि लवकरच हा प्रस्ताव कुठेतरी मार्गी लावण्याचा प्रयत्न सरकारचा दिसतोय. निवडणुका जाहीर होणार आहेत आणि अशा वेळी अशा पद्धतीने मोदी सरकार निर्णय घेत आहे, कसं बघताय तुम्ही?
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या देखील निवडणुका रखडलेल्या आहेत सध्या.
आपल्या देशामध्ये 2025ला 2 निवडणुका होणार आहेत, दिल्ली आणि बिहार.
फेब्रुवारीत होणार आहेत, ऑक्टोबर नोव्हेंबरला होणार आहेत एक, 26ला 5 राज्य आहेत, 27ला 7 राज्य आहेत, 28ला 9 राज्य आहेत, त्रिपुरा, मेघालय, नागालँड, मिझोराम, छत्तीसगड, 29ला 8 राज्य आहेत. या देशाचं जे स्वरूप आहे ते प्रत्येक राज्याच्या भाषा वेगळ्या आहेत, संस्कृती वेगळी आहे, प्रत्येक आपला देशच मुळात हा संघराज्य आहे आणि त्यामुळं वन नेशन वन इलेक्शन करून या देशामध्ये शेवटी अमेरिकेसारखी राष्ट्राध्यक्ष पद्धत आणणं हा याचा डाव आहे असं माझं मत आहे. आणि घटना बदलण्याचा जो प्रकार ज्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला, तोच प्रकार त्याच मार्गाने आता पुन्हा भारतीय जनता पक्ष चाललाय. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे राष्ट्राध्यक्ष पद्धतीचं पहिलं पाऊल आहे असं माझं मत आहे. आणि राष्ट्राध्यक्ष पद्धत करून ही पंतप्रधान आणि डेमोक्रॅटिक सेटअप जो देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला आहे तो डेमोक्रॅटिक सेटअप हा कसा समूळ मोडून काढायचा याचं हे पहिलं पाऊल आहे. आता वेगळ्या राज्यांच्या मुदती वेगळ्या पद्धतीनं संपतात, त्या त्यावेळी त्या राज्याच्या निवडणुका होतात, यांना टोजवर राहावं लागतं केंद्र सरकारला, म्हणून त्यांना ह्या सगळ्या राज्या राज्यांच्या निवडणुका ह्या आज अडचणीच्या वाटतात, म्हणून त्यांच्या डोक्यात ही वन नेशन वन इलेक्शन हे आहे. ज्या भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टाळलेल्या आहेत ते वन नेशन वन इलेक्शनची भाषा बोलतात, हेच मुळात आश्चर्यकारक आहे. आणि दुसरा भाग आहे की उद्या काही राज्य बरखास्त करणं, काही राज्यांच्या आता समजा मी मगाशी सांगितलं तसं 28ला किंवा 27लाच मग निवडणुका घ्या, हां एकत्रित, म्हणजे तुम्हाला कळेल आता झाली आहे लोकसभेची 24ला निवडणूक, 27ला लगेच घेऊन टाकू आपण. म्हणजे या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन, आता तुम्ही 29ला वन नेशन वन इलेक्शनची घोषणा करणार, डिलिमिटेशनचं काम भारतात आता होणार आहे. या सगळ्या गोंधळात आणखीन एक नवीन गोंधळ तयार करणं, अहो जो देश 7 स्टेजेसमध्ये 7 टप्प्यामध्ये निवडणुका कंडक्ट करतो त्यांना one nation one election conduct करणं शक्य आहे का? या देशात नक्षल भागातले प्रश्न वेगळे आहेत, आदिवासी भागातले प्रश्न वेगळे आहेत, डोंगरी भागात आपल्या मतपेट्या पोचायचे प्रश्न असतात. अशा असंख्य संकटं या यंत्रणेलाही तोंड द्यावी लागतात. त्यामुळं अशा मोठ्या घोषणा करणं म्हणजेच या देशाच्या घटनेतली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद केलेली आहे आणि या देशात लोकशाही कायम चिरंतन राहावी यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून जी फ्रेमवर्क तयार करायचं ठरलेलं केली आहे त्यांनी, ते डिस्ट्रॉय करण्याचं काम आता वन नेशन वन इलेक्शन, नंतर प्रेसिडेन्शियल पद्धत जशी अमेरिकेला होती तशी करण्याचा हा मार्ग आहे असं माझं.